घडामोडींचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. अजित पवारांचं निधन झाल्यानंतर राष्ट्रवादीत वेगाने घडामोडी घडत आहेत. त्यानंतर सुनेत्रा पवार यांच्याकडे राष्ट्रवादीची जबाबदारी देण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र सुनेत्रा पवार यांनी पक्षाची जबाबदारी घेण्याचा निर्णय का घेतला याची इनसाइड स्टोरी ABP माझाच्या हाती आली आहे. अजित पवारांनी ज्यावेळी बंड केलं त्यावेळी ते एकटे पडलेले होते. ते एकटे एकीकडे आणि संपूर्ण कुटुंब दुसरीकडे अशी स्थिती निर्माण झालेली. पवार कुटुंबातील एकही व्यक्ती अजित पवारांच्या बाजूने नव्हती. त्यामुळे अजित पवार यांनी ज्या परिश्रमाने पक्ष उभा केला तो सुरक्षित ठेवणं हे पत्नी म्हणून सुनेत्रा यांनी कर्तव्य मानलं. पतीचं काम टिकवणं याला या दुःखातही त्यांनी कर्तव्य मानलं. याआधी सुनेत्रा पवार याकरता तयार नव्हत्या, पण तुम्ही असं केलं नाही तर अजित पवार यांचं स्वप्न अधुरं राहील, पक्ष हातातून गेला तर अजित पवारांनी पाहिलेलं स्वप्न अधुरं राहील याचं भान राखत त्यांनी जड अंतःकरणाने याला होकार दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या नेत्यांकडून दोन्ही पक्षांचं विलिनीकरण व्हावं अशी अजित पवारांची इच्छा होती असं सांगितलं जात असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री आणि आमदारांचा विलिनीकरणाला विरोध असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांची सुप्रिया सुळेंच्या कार्यशैलीवर नाराजी असल्याची माहिती मिळते. एकीकडे शरद पवारांच्या पक्षाकडून विलिनीकरणासाठी जोर लावला जात असताना या चर्चांना ब्रेक लागावा अशी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची भूमिका आहे. सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेलांसह अनेकांना विलिनीकरण हे नको आहे अशी सूत्रांची माहिती आहे. तर अजित पवारांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जागा रिक्त झाली आहे. त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी एक महत्त्वाची एक्स पोस्ट केली आहे. राज्याच्या सध्याच्या राजकारणावर भाष्य करत राज ठाकरेंनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर निशाणा साधला. तर या एक्स पोस्टमध्ये काय म्हणतात राज ठाकरे आपण बघूया. राज ठाकरे म्हणतात, महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या काही काळात पार विचका झालाय. त्यावर खरं तर भाष्य पण करावं असं वाटत नाही, पण तरी आज दिवसभर ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावर बोलावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष कोणीही मराठी असावा, पाटील असावा, पण पटेल नाही असं म्हणतात राज ठाकरे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कणखर नेत्याला गमावल्याची भावना पक्षातल्या प्रत्येक नेत्याच्या मनात आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरेंना आपल्या भावना व्यक्त करताना अश्रू अनावर झाले. आज विधानभवनात अदिती तटकरे अजित पवारांचे स्वीय सहाय्यक अनिल ढिकले यांना पाहून भावूक झाल्या.